नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी खरं तर वीस नोव्हेंबरला मतदान झालं, तेवीस तारखेला निकाल आला आणि कधी नव्हे एवढा मोठा विजय भाजपच्या पारड्यामध्ये आणि महायुतीच्या पारड्यामध्ये पडला. खरं तर आता ही लढाई अत्यंत सोपी आहे असं वाटत असतानाच दोन तीन दिवसामध्ये शपथविधी होईल असं वाटलं, परंतु नंतरच्या येणाऱ्या बातम्या आणि तब्बल एक आठवडा उलटून जातोय, परंतु अजूनही महायुतीचं सरकार बनत नाहीये. मुख्यमंत्रीपदी कोण बसणार, तारीख डिक्लेअर झाली आहे पण कोण बसणार हे अजूनही सांगितलं जात नाहीये. एवढं हे सगळं गोपनीय ठेवण्याचं कारण काय आणि खरंच एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदासाठी अडचण बनत होते का, तर अर्थातच ते नाहीये. परंतु देवेंद्र फडणवीस यांचं नाव घोषित करण्यासाठी भाजप एवढा वेळ का घेत आहे? मोदी शहा यांना फडणवीस कुठेतरी खटकताय का? मोदी शहा यांना फडणवीस कुठेतरी अप्रिय वाटत आहे का? अशीच शक्यता आता सध्या तरी निर्माण झालेली आहे. परंतु हे नेमकं का आहे हेच समजून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो सुरू करूया. खरं तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं बोट धरून भाजप इथे आली आणि भाजप कायमच लहान भाऊ म्हणून या महाराष्ट्रामध्ये वावरली. भाजप स्वबळावरती सत्ता आणेल असं कधी त्यांनी स्वप्नातही बघितलेलं नव्हतं, परंतु आता स्वबळाच्या जवळजवळ भाजप पोहोचली आणि हे पोहोचण्याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. मग असं असताना देखील देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी घोषणा करण्यासाठी भाजप एवढा वेळ का खातंय? मोदी शहा हे फडणवीसांना का टाळतायत? भाजप पर्याय का बघतंय? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला बघायची. परंतु तत्पूर्वी फडणवीस हे अप्रिय का हे बघण्याआधी आपण फडणवीस यांचा राजकारणातील आलेख आपण जाणून घेऊ. एकोणीसशे सत्तर बावीस जुलै एकोणीसशे सत्तर रोजी जन्म झालेले देवेंद्र फडणवीस वयाच्या बावीसाव्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पहिल्यांदा नगरसेवक पदावरती निवडून गेले. खरं तर देवेंद्र फडणवीस यांचे वडील हे नागपूरचे महापौर होते आणि अर्थातच त्यामुळे त्यांना एक राजकीय पार्श्वभूमी होती. त्यांच्या काकू या आमदार म्हणून निवडून आलेल्या होत्या आणि त्यामुळेच बावीसाव्या वर्षी नागपूर येथून फडणवीस पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून गेले. त्यानंतरच्या काळामध्ये अगदी पाचच वर्षात म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवला वयाच्या सत् सत्ताविसाव्या वर्षी देशातील सगळ्यात तरुण महापौर म्हणून देवेंद्र फडणवीस नागपूरच्या महापौरपदी बसले आणि त्यानंतर झालेली लगेचची निवडणूक म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीमध्ये उभे राहिले आणि अर्थातच नव्याण्णवमध्ये त्यांनी विजय देखील मिळवला. म्हणजे साधारणतः ब्याण्णवला नगरसेवक, सत्त्याण्णवला महापौर आणि नव्याण्णवला आमदार, इतका फास्ट आलेख देवेंद्र फडणवीसांचा गेला. अर्थातच त्या मागे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस यांच्याशी असलेली जवळीक, राजकीय पार्श्वभूमी आणि पक्षाची असलेली गरज. नव्याण्णवमध्ये एकदा फडणवीस आमदार बनल्यानंतर त्यांनी परत मागे वळून बघितलं नाही. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये परत आमदार, दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये परत आमदार.
परंतु त्यांचं राजकारण जे उजळून निघालं ते खरं तर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळामध्ये वेगवेगळी आंदोलनं, वेगवेगळे भाषणं आणि विरोधी पक्षावरती केलेली जबरी टीका यामुळे देवेंद्र फडणवीस कुठेतरी प्रकाश झोतात येत होते. परंतु त्यापूर्वी भाजपमध्ये इथे विनोद तावडे असतील, एकनाथ खडसे असतील, गोपीनाथ मुंडे असतील यांचा खरं तर वरचष्मा होता आणि त्यामुळे कुठेतरी देवेंद्र फडणवीस हे झाकोळल्या जात होते. परंतु दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीसांना संधी भेटली आणि देवेंद्र फडणवीसांनी त्या संधीचं सोनं करत भाजपला प्रदेशाध्यक्ष असताना लोकसभेवरती मोठ्या जागा निवडून दिल्या. अर्थातच यामध्ये भाजपच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं आणि शिवसेनेचं देखील तेवढाच मोठा वाटा होता. परंतु भाजपमध्ये एक नवीन नेतृत्व उदयाला आलं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. आणि दोन हजार चौदामध्ये देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र ही घोषणा देण्यात आली आणि अर्थातच दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस हे पहिल्यांदा मुख्यमंत्री पदावरती बसले. दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री बनल्यावरती जलयुक्त शिवार योजना असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, राज्यातलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असेल आणि विरोधी पक्षांना नामोहरम करण्याची प्रत्येक संधीचा घेतलेला फायदा असेल, या प्रत्येक आघाड्यांवरती देवेंद्र फडणवीस अग्रेसर ठरत गेले आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीस अल्पावधीतच या राज्यातलं एक महत्त्वाचं राजकीय नेतृत्व बनलं. खरं तर शरद पवार असताना देखील एखादं मोठं नेतृत्व विरोधी पक्षामध्ये तयार होणं हे तुरळकच होतं आणि त्यात देवेंद्र फडणवीस होते. दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली, एकशे पाच आमदार भाजपला या निवडणुकीमध्ये मिळाले, परंतु तरीसुद्धा सत्तेपासून दूर राहावं लागलं आणि त्यानंतर शिवसेना फोडी असेल, राष्ट्रवादीची फूट असेल, या सगळ्या गोष्टी देवेंद्र फडणवीस यांनी घडवून आणल्या. त्या घडवून आणल्यानंतर भाजपला या राज्यामध्ये कुठेतरी आता धोका होईल असं वाटत असताना तब्बल यावेळेस एकशे बत्तीस आमदार निवडून आणून देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा राजकारणातला वरचष्मा दाखवला. अर्थातच एक कृतिशील नेता, एक धैर्यशील नेता, एक कर्तृत्ववान नेता आणि पक्षाला असणारा प्रामाणिकपणा, पक्षाबद्दल असणारा प्रामाणिकपणा असलेला नेता, अशा सगळ्या बाजूंनी देवेंद्र फडणवीस हे स्वयंपूर्ण आणि अगदी पक्षाला वाटतील असे हिरे बनले. परंतु असं असताना सुद्धा दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा एवढे आमदार निवडून आले तरी सुद्धा भाजपला देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी बसवण्याची इच्छा नाही. नेमकं याचे कारण काय, तर त्यामध्ये मोदी शहा यांचं समीकरण आधी आपण समजून घेऊ. मोदी शहा यांनी दोन हजार चौदा पासून पक्षाची शिस्त आणि पक्षातलं वातावरण बऱ्यापैकी बदलवलं. कुठेतरी हे राजकारण फक्त पक्ष केंद्रित असलं पाहिजे आणि व्यक्ती केंद्रित नको, आणि जर ते व्यक्ती केंद्रित असेल तर ते फक्त मोदी यांच्या नावाच्या आजूबाजूला असलं पाहिजे, अशी भाजपने मागील दहा वर्षामध्ये पक्षामध्ये शिस्त बनवली. आणि अर्थातच त्याच्या व्यतिरिक्त जर कोणी इतकं पॉप्युलर जर होत असेल आणि राज्यामध्ये एवढा प्रचंड विरोध पक्षाला असताना सुद्धा जर कोणी एवढा मोठा होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये संभाव्य स्पर्धेमध्ये हा व्यक्ती आपल्याला धोकादायक ठरू शकतो. आणि म्हणूनच कुठेतरी मोदी शहा यांना पक्ष केंद्रित राजकारण उभं करायचंय, व्यक्ती केंद्रित करायचं नाही. आणि सध्या तरी महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नावाव्यतिरिक्त भाजपचं वेगळं काही अस्तित्व नाही आहे आणि म्हणूनच भाजपला कुठेतरी धोक्याची घंटा वाटते आणि त्यामुळे मोदी शहा कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना टाळण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. आपण जर दोन हजार चोवीसमध्ये काय काय घडलंय जर नीट बघितलं तर दोन हजार चोवीसमध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन असेल, ईडी सीबीआयचा गैरवापर असेल, भ्रष्टाचारी नेते पक्षात घेतलेले असतील, या सगळे कारणं असताना देखील देवेंद्र फडणवीसांनी ऐतिहासिक कधी नव्हे एवढा मोठा विजय पक्षाला मिळवून दिला आणि कुठेतरी यामुळेच इथलं राजकारण हे व्यक्ती केंद्रित व्हायला लागलंय आणि तेच टाळायचं म्हणून नवीन पर्याय शोधण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. अर्थातच येणाऱ्या काळामध्ये पाच तारखेपर्यंत आपल्याला हे कळेलच की देवेंद्र फडणवीस सोडून कोणी पर्याय भाजपला मिळतोय की नाही, परंतु तत्पूर्वी अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले, अल्पावधीत कृतिशील नेता म्हणून समोर आलेले आणि अल्पावधीत भाजपच्या पक्षादेश संपूर्णपणे खाली मान घालून ऐकणारे असे देवेंद्र फडणवीस कुठेतरी भाजपला येणाऱ्या काळामध्ये अडचणीचे वाटतील, म्हणूनच मोदी शाह त्यांना टाळण्याचा प्रयत्न करताय का अशी शंका सध्या निर्माण होते. पाच तारखेनंतर आपल्याला हे सगळं लक्षात येईलच, परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.